मी सोफ्यावर बसलेलो पुस्तक वाचत, तोपर्यंत आई आली आणि मला म्हणाली, ह्या उन्हाळ्यामध्ये कुरड्या पापड मी काय करणार नाही, सरळ बाहेरनं विकत आणजा. मी आईला म्हणालो, तू काय टेन्शन घेऊ नकोस, ह्या दोन्ही वस्तू मी बाहेरनं विकत आणतो. मग मी लगेच गेलो जयसिंगपूर 12वी गल्ली श्रीया टी डेपोमध्ये. आज दुकानात एंट्री केलो, समोर ताई उभारलेल्या. ताईंना सांगितलो, कुरड्या 1 किलो आणि उडदाचे पापड 1 किलो द्या. दुकानातलं मटेरियल बघून मला विचार करायची वेळ आली, पापडामध्ये एवढे व्हरायटी मिळते तिथं. लोणच्याच्या बरण्या बघून तर तोंडाला पाणी सुटालतं. इकडे काउंटरवर कोरट्या चटणी, शेंगदाणे चटणी, तिखट सांडगं, मसाला मिरची आणि बाजरीची भाकरी पण. हे सगळं बघून माझ्या चक्कीत जाळच झाला. मग मी गप बसतोय वे, प्रत्येक नमुन्याचं पापड 1-1 किलो घेतलो. वरण आणि लोणच्याच्या दोन बरण्या पण घेऊन गेलो.
पापड आणि लोणचे घेण्यासाठी मी नेहमीच या दुकानात येते. खूप चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा.
नमस्कार. आमच्या दुकानामध्ये सर्व प्रकारचे पापड, लोणचे, चटण्या, चहा पावडर तसेच भाकऱ्या असे सर्व काही मिळेल, ते पण रिझनेबल रेटमध्ये, होलसेल व रिटेल दरामध्ये. धन्यवाद.
पापड आणि लोणच्यामध्ये जर व्हरायटी पाहिजे असेल, जयसिंगपूर 12वी गल्ली श्रीया टी डेपोला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.